किंमत माहिती आहे लय मोठी मी त्याच रेकॉर्डिंग ऐकतोय ते सगळं ऐकतो म्हणून मी आज काही बोलणार नाही मी उद्या सकाळी अकरा वाजता सगळं मांडतो नावानिशी मांडतो फक्त एकच म्हणणं आहे आमचं गृह मंत्रालयानं म्हणजेच फडणवीस साहेबांना याच्यात आता बारकाईनं लक्ष घालणं गरजेचं आहे याला किती वेळेस माफ करणार असं जर होत राहिलं तर सरकारला सुद्धा बट्टा आहे डाग आहे त्याच्यामुळं आता शेवटच्या कडीपर्यंत जा आणि आता मात्र याचा शेवट करा आमचं सांगायचं काम होतं आम्ही तर सांगितलं हा आम्ही सांगितलं बा असं असं झालंय बघाय चौकशी करू तुम्ही अटक करा चौकशीला घ्या त्याला नाका घेऊ आमचं काय नाही आमचं काम आम्ही केलं तुम्हाला सांगायचं त्यांना आम्ही कायद्याला मानतो लोकशाहीला मानतो पुढचा प्रश्न मुख्यमंत्री बघतील उच्चस्तरीय करायचं का सखोल आधी तपास करायचा करायला लावायचा आहे मला तर वाटतं शेवटच्या बोडापर्यंत कोणी पण असू दे ते जालना जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब टंगडीला धरून ओढून आत इथपर्यंत खात्री आहे नाही झालं तर पुढं बघू नेत्याला अटक करावी अशी तुमची मागणी आहे का या प्रकार जो कोणी आहे जो नाव पण घेतलेलं नाही तर जो कोणी आहे हे बघा मी कधी काय म्हणतात ना ते बोलायला लागलो ना पोटात होतो ना इकडं ठेवतो उद्या सरळ करणार मी सगळं सगळं क्लिअर काय ते काय करायचंय ते पोलीस प्रशासन ठरवलं गृह मंत्रालय ठरवल मुख्यमंत्री ठरवतील फडणवीस साहेब ठरवतील आमचे शिंदे साहेब आहेत दादाई लक्ष ठेवून असतील याच्यावरती बघूया काय काय होतंय काय काय नाही सांगण्याचं काम होतं प्रशासनाला अगोदर सांगणं गरजेचं होतं जर तुम्हाला माहीत झालं तर तुम्ही का सांगितलं नाही म्हणून आमची प्रक्रिया आम्ही पूरी केली मी त्याच्यात का बोलत नाही तर तो तपासाचा भाग त्याच्या तपास सुरू आहे त्याच्यावरती आता ते सखोल घेतील ना सगळं उद्या सकाळी अकरा वाजता तुम्ही पत्रकार परिषद घेणार असल्याची माहिती आहे काय काय तुम्ही या पत्रकार परिषदेमध्ये सादर करणार नाही आता सकाळी सगळं देतो ना तुमच्या समोरच अकरा वाजता मीडियाच्या बांधवांच्या समोरच सगळं होणार पण एक सांगतो बेटा तू लई चुकी लाईट चुकीच्या ठिकाणी हात टाकला तो हो तो नेता म्हणूनच वागायला पाहिजे खूप दादा मला सांगा तुमच्या हत्येचा सा कट आणि जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या दोन जणांना ज्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे त्यांची चौकशी सुरू आहे आणि या चौकशीमध्ये गंभीर प्रकारचे खुलासे समोर येताना दिसतात नेमकं झालेलं काय आहे कशामुळे तुमच्या हत्येची ही सुपारी देण्यात आल्याची माहिती तुम्हाला मिळालेली त्याच्यात काय गंभीर खुलासे झाले आहेत काय मला माहित नाही ते तपासाचा आणि चौकशीचा भाग आहे जालना जिल्ह्याचे आमचे एस पी साहेब त्याच्यात पूर्ण लक्ष घालून येत आणि ते खोलापर्यंत जाणार आहेत याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे मला धमकी नाही दिली एवढी आणखीन ही अवलाद धमकी देणारे फायदा नाही होऊ शकत पण एक गोष्ट सत्य आणि आहे की हे खूप मोठ्यंत्र कट रचला गेला त्याला काय म्हणायचं समजा आत्तेचा खुनाचा किंवा काय घातपाताचा पाताचा का जे काय असेल ते केलं केलं गेलं एका नीच वृत्तीनं ही कट रचलाय घाट राखलाय असल्या पैदेशीला मी नाही घेणार बाळ हे गोष्ट लक्षात ठेवतो तू जर चुकीचं हात टाकलास आता हे <coughs> तू विसरून गेलास तू तुझं आयुष्य तु तु जगवायला पाहिजे होतं तू तुझं तु तु करिअर करायला पाहिजे होतं तू तुझं काय असं ते तुझी पद्धत होती तू लोकांना काय केलं ते जर दुसरीकडे करायला गेला तर तुला सुट्टी नसती मिळत तू हे काही करायला नको पण एक सांगतो याच्यातून मी आता याच्यावर सविस्तर सकाळी अकरा वाजता बोलणार मी जर ऐकतोय मी तुमच्याशी फक्त एवढ्यासाठी बोललो आता मराठा बांधवांची अंतरवालीकडे गर्दी व्हायला लागली कारण घटनाच खूप गंभीर आहे करणारापेक्षा करून घेणारा करून घेणाऱ्यांनी खूप चुकीचं पाऊल उचललंय आणि खूप चुकीच्या ठिकाणी हात घातला तू तुला आणखीन माहित नाही मी सुद्धा पाणी पाजू शकतो मी क्षेत्रिय कुळात वाढलोय सहा करोड मराठ्यांच्या लेकरांसाठी झटतोय जो माणूस घरूनच कंपाळाचं कुंकू पुसून येतो तेव्हा समाजासाठी रक्त जाऊन समाज मोठाही करतो आणि वेळ आली तर रक्त सांडायला सुद्धा देत नाही तो क्षेत्रीय मराठा मी ध्यानात ठेव फक्त माझं समाजाला आव्हान आहे की तुम्ही शांत राहावं मी यांची पाठ पुरायला खंबीर आहे हे असले धुडके कितीक येते आणि किती काय जातील असल्या खरकाट्या पायदशीला आम्ही आडव बांधतो त्यामुळं समाज खूप माया असल्यामुळं प्रेम असल्यामुळं त्यांना निघत नाहीये अंतरवलीकडं प्रचंड गर्दी करायला लागेल त्यामुळे आपण शांत राहावं मी व्यवस्थित एवढी टप्पर नाही कोणाची ही गोष्ट करायची आणि करणाऱ्या त्या नेत्याला सुद्धा लक्षात ठेव म्हणा तू इथून पाठीमाग काय केलं कोणाला कळलं नाही इथून पुढे तू काय करणार आहे हे कोणाला कळलं नाही तो ह्या आयुष्यातली ही पहिली वेळ अस तू करायचं अगोदर तुझं सगळं नेटवर्क तो टोळी काय जे असेल ते गँगवार थांगवार काय असत त्याला आम्ही भेदलंय आणि करण्याच्या अगोदर आम्हाला माहिती झाली याचा अर्थ तो समजून घे आमचे सुद्धा हात खूप लांब आहेत आम्ही कच्च्या नाही आणि याच्यावरती फडणवीस साहेब गांभीर्याने लक्ष ठेवतील कसल्या कामात आदेश देते फडणवीस साहेब कसल्या चौकाश्या आता याच्या सुद्धा गांभीर्याने लक्ष काढून आदेश देतील हा जो करून घेणारा नेता आहे याचा आता शेवट करतील फडणवीस साहेब ही सुद्धा खात्री बघूयात आता पुढं काय काय तुमच्या ताब्यात घेतलेली आहे यामध्ये तुमचा सुद्धा एक जुना सहकार्य आहे काय नेमकं कारण आहे की तुमचा सहकारीच तुमच्या विरोधात जातो आणि अशा प्रकारचं तो करू शकतो मला बाकीच काही माहित नाही मला फक्त एवढंच माहिती आहे करून घेणारा आणि त्याच्याबद्दलची भूमिका उद्या काय असल नसल आता ते सगळं पोलीस बघतील ही खूप मोठी साखळी आहे लहान नाही आहे तुम्हाला वाटतं इतकं साधन आहे गंभीर नाही खूप मोठा डाव आणि कट आहे हे काय एक दोन असं नाही ही खूप मोठी साखळी आहे त्यांचं कामच आहे एखादा जर शरण नाही आला तर त्याला बदनाम करायचं मग बदनाम करण्यासाठी कोणाला पत्रकार परिषदा घ्यायला लाव कोणाला खोटे व्हिडिओ बनवायला ला। लाव कोणाला खोट्या त्या रेकॉर्डिंग तयार करायला लावत ते टाक पण स्वच्छ मनानं सच्च्या मराठा समाजासाठी काम केलं प्रामाणिक केलं म्हणून आता हे काहीतरी डाग लावायचा हिकोटाने करायचे पण हे कधीच यश देणार बी नाही आणि हे तिला मान्य पण नाही की तुम्ही चांगलं काम करणाऱ्याला अशा स्वरूपाचं बदनाम करार समाज माझा एवढा येडा नाही की तुम्ही खोट्या आरोप करणार किंवा खोटं नाटं ही करणार यांना काही सापडाना येत असलं ते काही सापडाना बाकीचं मग शेवटी ते काय म्हणतात ना खून घात घातपात हट्ट्या काय म्हणते त्याला याच्यावर आले मध्ये नऊ ते दहा उपोषण झाले आणि या दरम्यान तुमच्या पत्रकार परिषदा झाल्या भाषण झाली त्यामध्ये तुम्ही असे प्राण आरोप केलेले आहेत की माझ्या जीवाला धोका दो, आहे कट रचला जाऊ शकतो आणि अशाच प्रकारचा एक कट आता हा उघडकीस आलेला आहे आपण काही सांगायचंय का तुम्हाला कोणत्या विभागात सरकारच्या म्हणतो मी प्रशासनाच्या आणि शासनाच्या कोणी ना कोणीतरी असतो की ज्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी लढतोय माहिती मला जर सांग कोणच्या नेत्यापाशी कोणी असतं जेव्हा काही करायला लागला तर तिथल्याला वाटतं नाही गरीबाच्या लेकरासाठी करतोय आपल्या जर आम्ही गोष्ट कळाली ती सांगायची गावात असो शहरात असो किंवा कुठल्याही विभागात असो तिथं थोडं झालं की ते, ते लोक मला सांगतात इथून मागचे माहीत झालं मी मीडियात बोललो ते लगेच माग ल आता हे असं शिजून ठेवलंय खूप पण आता हे सगळेच येणार आहेत यांना सुट्टी नाही आता आता सुरुवात झाली आता सुट्टी नाही ते सगळेच यायला लागले आता हळूहळू केले करायला गेले उच्छेकासाठी पैशा पाण्याच्या आशासाठी करायला गेले त्यांना काय माहित इतकं हि होईल म्हणून असे बरेच आहेत आमच्या हि कार्यकर्ता फोड त्यो फोड ह्या नेत्याच्या बाजूने पत्रकार परिषद घे याच्या गाडीत घे तिकडं भाषण कर किंवा असे काही रचव हो। आता त्यांचे डोळे उघडते आपण आपलं संसार आपण आपलं कष्ट करावं आपण आपले सुखाने भाकर खावा कोणत्या नेत्याचं ऐकून आपण उगत जरागे पाटलावरती ते आरोप करत बसायचं किंवा त्यांचं काही नसताना द्यायचं आणि हे आपल्या अंगलोट येतं तर आपला संसार बर्बाद होतोय आता पुढे जे जे जी आहेत ना त्यांचे डोळे उघडणार आहेत बघा आता हे ज्या गोळा केलेल्या टीम आहेत राजकीय नेत्यांनी या सगळ्या उद्दोष होणार नाहीत या सगळ्या जेला सडणार येतात नसता त्यांनी शानो व्हावं आपली सुखाची भाकर सुखाचा संसार मोठा करावा आणि आपण आपलं काम करावं ह्या भानगडीत त्यांनी पोडू नये माझा सल्ला आहे त्यांना की तुम्ही त्यांच्या आमिषापोटी दहा पाच रुपयासाठी जर काही करायला जाताल तर आयुष्याला मुक्ताल आयुष्यभर जेलमध्ये सोडून राहावं लागणार आहे त्याच्यापेक्षा तुम्ही उगाच त्यांच्या नादी लागून पुढच्या टोळ्यात टेमा जमलेल्या सुधरा सुध्राल चे अन्स सुध्रा वाटावर येऊ नका पोलीस ती चौकशी भाग आहे प्रशासन सगळं साहेब स्वतः लक्ष घालणे त्याच्यात त्याच्यामुळं ते शेवटपर्यंत जाते आम्हाला कसलीही शंका नाही शेवटपर्यंत नेत्यापर्यंत जाणार नाही मधल्या कोणाला सोडणार नाही कारण त्याच्या रेकॉर्डिंग त्याचे व्हिडिओ सुद्धा आहेत त्यामुळे ते आता कुठेही झाकू शकत नाही ना कोणाला टाळताही येत नाही तशा बैठक आता झालेल्या जाऊ द्यात मी ते उद्या त्याला सविस्तर सांगतो मग ते आता सांगण्यात येईल उद्या पत्रकार बांधवासमोर सगळं सांगतो मी त्यामुळं पोलीस प्रशासन जालना जिल्ह्याचं महाराष्ट्रात ऍक्टिव्ह आहे असं दाखवतील आरोपीला कुठल्याही गै करणार नाहीत तो किती मोठा नेता असला तरी आणि त्यांचं नाव महाराष्ट्राच्या उंचीवर निधीन जालना जिल्ह्यातल्या पोलिसाचं हे करतील याची खात्री